अनुभव सांगतो, शांतता चांगली, कारण शब्दाने लोक नाराज होतात. नवं मिळालं की जुनं अडगळीत पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो की माणसं. स्वतःशी एक प्रश्न रोज विचारतो, आयुष्यात नक्की काय चालू आहे? जगात दुसऱ्याला हसणे सोपे, पण दुसऱ्यासाठी रडणे कठीण. वेळेनुसार फक्त तारखाच बदलत नाहीत, माणसं पण बदलतात. वेळ दिसत नाही, पण भरपूर काही दाखवून देते. जो गर्दीच्या मागे मागे जातो तो कधीच गर्दीच्या पुढे जाऊ शकत नाही. जो एकटा निघतो तो अशा ठिकाणी जाऊ शकतो जिथे आजवर कोणी गेलेलं नव्हतं. जे तुमचे असतात ते व्यस्त नसतात आणि जे व्यस्त असतात ते तुमचे नसतात. मनाचा व्यवहार जपणारा धनाचा हिशोब ठेवत नाही. नाती ही झाडांच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्याची हिरवळ कायमची निघून जाते. आयुष्यात काही अशी माणसं होती ज्यांना कधीच गमवायचं नव्हतं. जे आहे ते लपत नाही, जे मुळात नसतं ते दर्शवण्यासाठी आटापिटा करावा लागतो. शब्द तिथे कमी पडतात. चिंतेत राहाल तर स्वतः जळाल, आनंदात राहाल तर दुनिया जळेल. माफी चुकी करणाऱ्याला दिली जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही. मन कसं पाण्यासारखं स्वच्छ असावं, सहज जरी डोकावलं तरी तळापर्यंत दिसावं. आता ठरवलंय, प्रेम वगैरे काही करायचं नाही. आता असं करायचं की लोक आपल्या प्रेमात पडली पाहिजेत. सल्ला नेहमी स्पष्ट वक्त्याकडून घ्यावा, गोड बोल्यांकडून नाही. कुटुंब म्हणजे केवळ रक्ताची नाते नाही, तुम्हाला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत शून्य होऊन जाते. सर्वांचं मन सांभाळता सांभाळता अनेकदा आपलंच मन तुटून जातं. कोणाच्या जाण्याने कितीही त्रास झाला तरी त्या व्यक्तीला तो त्रास दाखवू नका. जर त्या त्रासाची जाणीव त्या व्यक्तीला असती तर ती व्यक्ती सोडून गेलीच नसती. तुटलेल्या नात्यांचा विचार मनातून काढून टाका, कारण मेलेल्या फुलाला पाणी देऊन काहीच फायदा होत नसतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.